Chhaava चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी राजे शिर्के कुटुंबियांची माफी मागितलेली आहे. लक्ष्मण उतेकरांनी भूषण राजे शिर्के यांना फोन करत माफी मागितलेली आहे. या दोघांमधला संवाद सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मात्र या ऑडिओची Zee चोवीस तास पुष्टी करत नाही. या दोघांमधला संवाद नेमका काय आहे पाहूयात.
आदरणीय भूषणजी, अ, पहिलं तर अ, खूप सॉरी की मी कदाचित तुमचा खूप फोन काल उचलला नसेल, कारण मी अ, थोडा वाईट नेटवर्क एरियामध्ये आहे. अ, पण मी तुमची प्रेस कॉन्फरन्सही पाहिली आणि हा तुमचा मेसेज मी आत्ता वाचला. अ, सर्वप्रथम तर मी तुमची माफी मागतो जर नकळत तुमच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर. अ, आणि मी तुमच्या मेसेजला उत्तरही देऊ इच्छितो प्रामाणिकपणे. अ, सर, अ, सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये लिहिलंय की हा चित्रपट पूर्णतः Chhaava या कादंबरीवर अ, आधारित आहे, जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती. अ, त्यामुळे अ, या चित्रपटाची कथा, पटकथा हे सगळं Chhaava मध्ये जसं लिहिलंय त्या प्रकारेच आम्ही ते रंगवण्याचा प्रयत्न केलाय.